आज आपण पाहणार आहे खूपच आगळा वेगळा आणि अत्यंत पौष्टिक असा प्लम केकची रेसिपी. या केकचा पण एक इतिहास आहे. इंग्लंडमध्ये क्रिसमसच्या वेळेस ड्रायफ्रूट केक बनवले जातात, पण त्यामध्ये अंड आणि विदेशी दारूंचा देखील वापर केला जातो. भारतात हा plum cake सर्वात पहिले 1883मध्ये बनला आहे. केरळच्या थलासरीमधील एका बेकरीमध्ये मॅम्बेली बापू यांनी हा केक बनवला होता, परंतु त्यावेळेला भारतामध्ये पुरेसे साहित्य केकसाठी अवेलेबल नव्हते, म्हणून त्यांनी हा केक भारतीय मसाले आणि इतर पदार्थ वापरून स्वतःच्या पद्धतीने बनवला होता. तोच हा plum cake. हा plum cake क्रिसमसच्या वेळेस बनवलेला होता, म्हणूनच याला क्रिसमस स्पेशल plum cake असे देखील म्हटले जातं. चला तर मग बघूया या प्लम केकची रेसिपी.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, the special food मराठीवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. रेसिपीकडे जाण्याआधी आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीलाही क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल.
प्लम केकमध्ये भरपूर सारे ड्रायफ्रूट यूज होतात, त्यासाठीच मी इथे भरपूर ड्रायफ्रूट कट करून घेतलेले आहे. यामध्ये मी करोंदा आणि चेरीचा देखील वापर केलेला आहे. त्याचप्रमाणे मी फ्रेश ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे, हा घरी बनवलेला आहे मी, तुम्ही पॅकेटवाला वापरला तरी देखील चालेल. आता हे सर्वच ड्रायफ्रूट मी एका बाउलमध्ये काढून घेते. तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. मी जे ड्रायफ्रूट वापरले यामधलं जर तुम्हाला कोणतं नको असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी देखील चालेल. आता यामध्ये आपल्याला 6 टेबलस्पून इतकं आपल्याला फ्रेश ऑरेंज ज्यूस घालून घ्यायचं आहे यामध्ये, आणि कमीत कमी एका तासासाठी ते जास्तीत जास्त 3 ते 4 तासासाठी आपल्याला हे असंच भिजत ठेवायचं आहे. आता आपल्याला कॅरमल सिरप तयार करायचं आहे. त्यासाठी मी 3 टेबलस्पून इतकी साखर एका पॅनमध्ये घालून घेतलेली आहे आणि कमीवरतीच आपल्याला याचा साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि यानंतर यामध्ये आपल्याला 3 ते 4 टेबलस्पून इतके कोमट पाण्याचा इथे वापर करायचा आहे, ते घालून घ्यायचं इथे. यामध्ये आपल्याला थंड पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाहीये. 1 ते 2 मिनिटं उकळल्यानंतर आपले कॅरमल सिरप तयार आहे. केक बेक करण्यासाठी मी इथे चौकोनी 5 इंचाचे भांडे घेतलेले आहे. हे ॲल्युमिनियमचे भांडे आहे. याला मी आता तेल लावून घेतलं आहे आणि त्यानंतर यावरती 1 टीस्पून इतका मैदा घालून घेतला आहे आणि याला डस्ट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. याला डस्टिंगची प्रोसेस असे देखील म्हटलं जातं. यावरती जो असलेला जास्तीचा मैदा आहे तो आपल्याला झटकून घ्यायचा आहे. असे केल्याने केक लगेचच डिमोल्ड होतो.
आता इथे हे ड्रायफ्रूट भिजू घालून आपल्याला एका तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे. त्याचबरोबर हे कॅरेमल सिरप पण थंड झालेलं आहे. केक बेक करण्यासाठी एका मोठ्या सॉसपॅनमध्ये मी तळाला मीठ घातलेलं आहे. त्यानंतर एक स्टँड ठेवलं आहे, वरती प्लेट ठेवलेली आहे आणि त्यावरती झाकण ठेवून याच्या छिद्रामध्ये थोडासा कागद घातलेला आहे, जेणेकरून वाफ बाहेर निघू नये. अशा प्रकारे 10 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती प्रीहीट करून घ्यायचा आहे पॅन आणि ओव्हनमध्ये करत असाल तर 10 मिनिटांसाठी 180 डिग्री सेल्सिअसवरती प्रीहीट करून घ्यायचा आहे. आता आपण ड्राय इन्ग्रेडियंट चाळून घेणार आहे. एका चाळणीमध्ये हा 1 कप मैदा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण पिठी साखर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये जायफळ पूड घालून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये दालचिनी घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अद्रक पावडर घालायची आहे. नंतर कोको पावडर, बेकिंग पावडर व नंतर बेकिंग सोडा. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित थोडंसं एकत्र करून घ्यायचं आहे चाळणीमध्येच आणि छान चाळून घ्यायचे आहे. बघा, चाळण्यानंतर देखील आपल्याला हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला हे ड्रायफ्रूट जे आहे ते या ज्यूसमधून वेगळे करायचे आहे अशा प्रकारे आणि हे ड्रायफ्रूट बाजूला ठेवून घ्यायचे आहे. हा ज्यूस घ्यायचा आहे आता आपल्याला. यामध्येच आपल्याला आता हा कॅरेमल सिरप घालून घ्यायचा आहे. त्यानंतर तेल घालून घ्यायचं आहे आणि शेवटी इसेन्स घालून घ्यायचं आहे व्हॅनिला फ्लेवरचं. आता इथे आपले वेट इन्ग्रेडियंट्स तयार झालेले आहे, त्याचबरोबर ड्राय इन्ग्रेडियंट्स देखील तयार आहे आणि जर गरज पडलीच तर आपण दूध देखील पाव कप इतके घेतलेले आहे. आता या ड्राय इन्ग्रेडियंट्समध्येच आपण रवीच्या साहाय्याने किंवा एखाद्या स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहे. हे वेट इन्ग्रेडियंट्स आपल्याला या ड्राय इन्ग्रेडियंट्समध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एका स्पॅच्युलाच्या मदतीने आपल्याला हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कट आणि फोल्डच्या पद्धतीनेच आपल्याला छान एकत्र करायचं आहे. असे केल्यामुळे केकमध्ये एअर निर्माण होते आणि केक छान फुलतो. आता थोडं थोडं दुधाची देखील गरज आहे, कारण आपलं सारण अजून भरपूर घट्ट आहे. हे दूध मी पूर्ण वापरलेलं आहे इथं थोडं थोडं करून. आपल्याला रिबन कन्सिस्टन्सीचंच आपल्याला बॅटर भिजवायचं आहे, खूप जास्त घट्ट देखील नाही आणि खूप सैलही नाही. असं रिबन कन्सिस्टन्सीचं असलं तर आपला केक खूप छान असा बेक होतो. यामध्ये आता हे ड्रायफ्रूट घालून घेतलेले आहे मी सर्वच आणि याला देखील छान एकत्र करून घ्यायचे आहे.
यामध्येच आता आपण 1 टीस्पून इतकं व्हिनेगर घालून घेणार आहे आणि व्हिनेगर घातल्यानंतर जास्तीत जास्त 30 सेकंद ते 45 सेकंदच हलवून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्या तयार असलेल्या केक टीनमध्ये आपल्याला हे सर्व बॅटर घालून घ्यायचं आहे. यावरती मी आता काही काजू, बदाम आणि काळा मनुक्यांनी छान डेकोरेट करून घेणार आहे वरती ठेवून. हे ऑप्शनल आहे, नाही केले तरी देखील चालेल. प्रीहीट झालेल्या भांड्यामध्ये आपल्याला हा केकचा टीन ठेवून घ्यायचा आहे आणि वरनं झाकण ठेवून द्यायचं आहे. गॅसवरती केक बेक करण्यासाठी सुरुवातीचे 5 मिनिट मध्यम आचेवरती आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे व नंतर 40 ते 45 मिनिटासाठी लो फ्लेमवरती बेक करायचा आहे. आणि ओव्हनमध्ये बेक करत असाल तर 180 डिग्री अंशावरती 30 ते 35 मिनिटासाठी केक बेक करून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे केक बेक झालेला आहे. मला साधारण 50 मिनिट लागलेले आहे. आता मी टूथपिक घालून बघते आहे, क्लीन आलेली आहे आपली टूथपिक. साधारण 30 ते 35 मिनिटांनंतरच केक चेक करायचा आहे आणि हा थंड झाल्यानंतरच आपल्याला कट करायचा आहे. आता हा छान थंड झालेला आहे, याच्या मी कडा मोकळ्या करून घेते आहे. आपण आधीच डस्टिंगची प्रोसेस केल्यामुळे हा सहजच डिमोल्ड होतो. बघा, अशा प्रकारे उलटा केल्यानंतर लगेचच आपला केक बाहेर येतो. बघा, किती छान असा केक बेक झालेला आहे. आता आपण या केकला कट करून घेणार आहे. तुम्हाला हवं त्या शेपमध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता. बघा, अशा प्रकारे आपला हा plum cake तयार झालेला आहे. खायला खूपच छान आणि अगदी चविष्ट असा लागतो. तुम्ही देखील अशी रेसिपी तयार करून बघा. कशी झाली ते मला कमेंटमध्ये लिहून पाठवायला विसरू नका आणि आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. आणि हो, तुम्ही जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बाजूलाच घंटीचं चित्र आहे त्याला देखील क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवनवीन रेसिपीची तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी बरोबर.
रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.